रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त असाल. इकडचं वातावरण पाहून तुम्हाला तर कळालंच असेल की मी गावी आलेली आहे. आणि हे आहे आमच्या गावाकडचं शेत, म्हणजे माझ्या माहेरची शेती. पाहू शकता तुम्ही.
परी, काय करती? कुठं चालली तू? कशाच्या? हाय कर पिलू. काय करते तू?
शेंगा तोडते.
कशाच्या शेंगा तोडती?
मुगाची.
मुगाच्या?
मुगाच्या.
छान आहेत का?
हा.
तुला आवडतात ना?
आवडतात.
तू खाती ना?
खाती.
खूप छान प्रकारे मूग आलेला आहे.
आम्ही आलेले आहोत गावकडच्या शेतीमध्ये. तुम्हाला वाटत असेल गावकडची शेती म्हणजे काय? गावकडची शेती म्हणजे गावाजवळ, गावाला लागूनच जी शेती असते ना, त्याला आमच्या इकडे गावकडची शेती असे म्हणतात. बघा, हे आहे मुगाच्या शेंगा. आणि दोन्ही पिकं एकत्र घेतलेले आहेत. हळदीमध्ये मूग लावलेला आहे. बघा कसा वाटला तुम्ही नक्की सांगा.
ते तिथं माझी मावशी आहे आणि ते बहीण.
आमच्या इकडे दोन्ही पिकं एकत्र घेतात किंवा सिंगल सिंगल घेतात. तुमच्या इकडे एकत्र घेतात का सिंगल सिंगल घेतात ते नक्की सांगा. आणि आमच्या शेतातले मूग आणि हळद कसे आलेले आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. हे आहे मुगाची शेती. पुढं आपण पाहूया कापूस आहे, कापसाची शेती, ते पण पाहूयात आपण. पाऊस नसल्यामुळे थोडे पिकं हे झालेले आहेत, पावसाची कमतरता आहे ना, त्यामुळे एक दोन पाऊस पडले ना असे मोठे, मग नाही काही टेन्शन. मग चला तर मग आपण जाऊया कापसाची शेती पाहण्यासाठी. आम्ही दोघी जात होतो, त्यात परी पडली. तिला म्हटलं सावकाश चल, सावकाश चल. मग सवय नाही ना शेतामध्ये चालायची, त्यामुळे ते घसरून पडली. मग काय उचलून घेण्यासाठी रडत होती. मग घेतलं उचलून, तिला म्हटलं चल. परत थोड्या वेळाने खाली उतरली. मग इकडे पेरूचे झाडं होते ना, मग ते म्हटले नाही मला पेरू खायचे. पेरू तर एवढे छोटे होते ना, ते त्यासाठी रडत होती, पेरू खायचे पेरू खायचे. त्यामुळे मग तिला म्हटलं चल तुला देते तोडून. मग ते म्हटले मम्मा हे नाही पाहिजे, ते पाहिजे, ते नाही मम्मा मला तिकडचा पेरू पाहिजे. मग काय एकदम लहान लहान पेरू होते. तिला म्हटलं अगं पेरू पण छोटे आहेत, पण ती म्हटली नाही मम्मा मला पाहिजे. मग एक तोडून दिला. परत ती म्हटली नाही मला दुसरा पाहिजे. मग तिला काय 2-3 पेरू तोडून दिले. ऐकतच नव्हती कसलंच. मग शोधून शोधून 2-3 सापडलेले होते, चाललं होतं मग शोधणं. मग 2 घेतले. तिला म्हटलं चल आता बास झालं म्हटलं. मग काय निघाली हाताला धरून.
चला तर मग आपण जाऊया आता कापसाच्या शेतीमध्ये. आणि ही काय परी तिकडे माझ्या मोठी आईकडे चालली होती. आणि ही पहा आमची कापसाची शेती. आमच्या इकडे कापसाला कापूसच म्हणतात, तुमच्या इकडे कापसाला काय म्हणतात ते नक्की सांगा. आणि आता आपण जाणार आहोत लिंबूच्या झाडाचे लिंबू काढण्यासाठी. मला तर येत नाहीत काढता, पण माझी परी नक्की काढायला गेली होती बघा लिंबू. मला म्हणत होती, मम्मा मी लिंबू काढते. मी म्हटलं ये मला दे, मला येते का बघते म्हटलं. ती म्हटले नाही मी काढणार. मग म्हटलं काढ तुझं तुझं. माझी मोठी आई पण लिंब काढत होती त्यातले झाडाचे, आणि माझी ताई पण लिंब काढत होती तिथली. मग म्हटलं परी सांगत होती मम्मा इथं लिंबू आहे तिथं लिंबू आहे. मी म्हटलं मला तर नाही यायचं काढता. म्हटलं तुला येतं का बघ म्हटलं. ती म्हणाली मम्मा नाही मला येतं काढता. मग म्हटलं काढ. मग माझी दीदी ना ते काठीने लिंब काढत होती, माझी मोठी आई पण होती तिथंच. मग त्यांचं लिंब काढणं चालू होतं. कशी वाटली आमची कापसाची शेती, मूग आणि हळदीची शेती, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आम्ही जात आहोत घरी. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.